हो हे वसो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good morning, sorry, good afternoon, good afternoon. तर गाईज, आल्यावर घरावर आणि तर बघतो थोडंसं वायर लटकल्या, इकडून लटकल्या लटकल्या, इकडं अँड इकडे आणि इकडे पण, तिकडे पण, अजून तिकडे माहिती नाही, पण इकडे लटकलेत आणि कुठे लटकलेत आणि हां इकडे बघू शकता, दिसता का? दिसतील बघा. या वायरी, या वायरी, त्या वायरी आणि त्या वायरी. अल्सो इकडे पण आहेत थोडेफार या वायरी. अजून मम्मी पप्पाच्या रूममध्ये पण असेल. माझी रूम चेंज केलं मी वरती, मम्मी पप्पाच्या खाली. यो पाईप बीप सगळा काम चालू आहे, बघू शकता तुम्ही इथे गावात. अजून इकडं काही केलं ना म्हणजे माणसं इथं झोपलेली, ती वस्ती होती ना तिथे झोपलेली असं वाटतं मला. तर काय ना, कामच चालू आहे. रुपयाचं आहे वरती, दुसरं काहीच नाही. तो काय आता आलो आपल्या स्कूटीवर आणि चाललो बाहेर. बाहेर म्हणजे आपली सगळे मित्र आले तिथं नाक्यावर. बघू आता कुठं सगळीकडे जायचंय, तर चला जाऊया. आणि भैया हेल्मेट घातलंय, कोणतरी मला कमेंट केली ती हेल्मेट नाही घातलं, हेल्मेट घातले म्हणजे बघा. तर चाललो आता कुठं मोकाला, चला जाऊया. सो काय तिघ आहेत आपल्या बरोबर, अमित, हर्षल आणि यो लांब केसवाला आधी, आणि माझ्याबरोबर आहे प्रेम आहे आणि मी आहो, आणि बाकीची दोघं येतात
हे डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर, परत घे, परत घे.
ना परत ना. तर काही ए थांबा नाही अजून, अरे आम्ही थांब ना. आणि दोघं येतात मागशी, ते आलं वाटतं. छोटू ना मोठं, थांब ना एक मिनिट, जाऊ दे ना. तर हे दोघं आपल्याबरोबर चाललो भाई, कुठं माहिती आहे पण चाललो.
चला काय काय झाली, काय डोंगर, सर्व एकदम ओके मध्ये आले. आता आम्ही आलो मोरब्याला, इथं केरवाडीला आहो. फार्म हाऊस बघायला आलतो. हे भटकलं सगळं. बिल्लो राणी राणी घेऊन आलो. ही जतीन शेटची राणी. हा, आता आलो आम्ही इथं बघायला. ओ अंकल, किधर जा रहे हो? किधर?
माणूस आला कोणता पण.
कोण तो भैया दिला असेल.
तो विचार, अरे ह्यो कोण निघला नवीन?
खैरवाडीला चार भूत आहेत. एक ए डाकू मंगल सिंग.
कुठं बघले? चल जाऊ चल.
अफजल खान, अफजल खान आहे.
दाखवू मंगल
कोण?
अफजल खान आहे.
यांचे काकाचा फार्म हाऊस आहे.
ह्यो रानू मंडल आहे, रानू मंडल आहे.
आता बघू कसं आहे. फुकट नाही भेटणार.
माझी आता
सस्ता करून दिली नाही.
किती?
अर्धा पैसे केले.
ना करी.
अर्ध पैसे नाही.
केले लई कमी केले नाही.
हा?
चला आता जाऊ फार्म हाऊस बघायला. तुम्हाला पुढचा पार्ट सांगेल. पार्ट बोल.
हा.
बोल ब्लॉग.
आता आम्ही सर्वेला आलो. सर्वे झाल्यावर नंतर तुम्हाला दुसरा व्लॉग येईल फार्महाऊसचा.
जागा द्यायची इथं जतीन नाही हो इथं.
ही डगरा दोन झटके
यो पान आहे ना पान, तेवढी जागा जतीन यांची आहे.
आपल्या राशी आपल्याला नका गपी गावलेत.
यांना विचारू कुठे चालले काका. इथं खैरवाडी कुठं?
धन्यवाद. आता इथं आहो, कुठं आहो माहित ना? काय काय आहे बोल. आणि या गाडीचा खपले पेट्रोल
बाईनी भरले रस्त्यात.
भरतंय की आता पेट्रोल. हा फिरता का पनवेल? चांगले कोण एकशाचा पेट्रोल भरला ना भाई. पेस्टू फिरला डबल कुठं कुठं फिरला ना, आले इथं बोलतो पेट्रोल खपला आता. आणि यो ड्रायव्हर, यो ड्रायव्हर, ड्रायव्हर थांब, ड्रायव्हर थांब.
मलंगगडला मिळाली जल्दी. ड्रायव्हर ना.
अरे वा, मला काय नजर दिसतं. मलंगगड बघा भाई. मग तो आहे का मलंगगड? तोच आहे, तोच आहे वाटतं मलंगगड.
त्याने
कुठं? कोण
गहन चर्चा, गहन चर्चा.
कोण कामाला?
वाव, गहन चर्चा. तर गाईज खपले या गाडीचा पेट्रोल. आणि हर्षलची MH 46 CJ 5949, 5949 गाडी संपलाय पेट्रोल. बाईक यो लवरला भोंगाचा कशी फोनात नाका बोलत
आम्ही
माणूस
खेच खेच खेच.
मी उचलला जाऊ आला
थांबला त्यांना, मग जायचंय, थांब नाही मिनिटं.
ना. आला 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 आला.
काय आले बाहेर?
1 लिटर पिल्यानंतर आला.
तुला ठेव. ओके
रस प्यायलाय म्हणलं माय.
आला.
कुठे होय याची गाडी?
लवकर मॅडम कुठं चालले? ओ मॅडम, ए इकडं कुठं आले तिकडं? आलो मगाशी गाव देश देश ना गाव गाव भटकून आलो आम्ही पोरा पोरा. आणि आता आलो घरी. तर मी काय ऐकतो आजचा वार काय? आजचा रविवार आहे, तर मी काय ऐकतो? हा?
गाईज,
वावर आले वावर.
मी काय ऐकतो म्हणजे काय ऐकतो माझ्या पायान बिर्याणी बनवून घेतले आईच्या गावात.
हे पाहुण्यांना.
पाहुण्यांना तुला अंडा घाला बोलली ना घरी, अंडा घाल जा.
ना भेटन.
सो काय बघू शकतास कण कणाहात सनसनात मन मनात बिर्याणी बनवायची प्रोसेसिंग.
पाहुण्यांना.
आणि इकडे सर्व सामग्री व मम्मी पण सोबत आपली आहे. आज मम्मी मस्त मग कोणती बिर्याणी बनवतोस? चिकन तंदुरी बिर्याणी तर चिकन दम बिर्याणी?
चिकन प्लस कोळंबी बिर्याणी.
ओ, आणि दम बनवतेस का नॉर्मल?
नाही, दम खाऊन.
दम खाऊन बनवतेस, ओके.
काय पाहिजे?
तर चिकन कोळबी, चिकन प्रॉन्स दम बिर्याणी, चिकन प्रॉन्स दम बिर्याणी.
तो स्टीलचा पाहिजे तो कोपऱ्याचा मोठं. त्यान तेजपत्ता आहे बघ.
तर आता चिकन प्रॉन्स दम बिर्याणी प्रोसेस बघू शकता तुम्ही मम्मीची. मम्मी कांदा टाकून बघतो पहिले शिजले का ना. थांब बाबू.
तो आपल्याला वरती या करायला.
हा हा कांदा कशाला माहिती आहे का बाई? बिर्याणीच्या वरती, बाबू बिर्याणीच्या वरती टाकाला,
हा? तुला खाणार
बिर्याणीच्या वरती टाकाला.
त्याच्यानं आहे मसाला तसा.
मस्तपैकी बिर्याणी खाऊ, पोट भरू. वाव गाईज बघा अशी बनवतात बिर्याणी. सो गाईज जो भात आहे नॉर्मल प्लेन राईस,
मसाला नाही या
आणि जो भाताचं पाणी आहे तो जेवल्यावर नंतर प्यायचा, चव लागतं ना. मम्मी
मग चव म्हणजे काय
स्किन केअर साठी भारी आहे तो कोरियन स्किन केअर राईस वॉटर चांगलं असतं,
चांगलं असतं राईस वॉटर.
यो करलेल्या पाण्याचा
ग्लो येतं चेहऱ्याला.
हा, चेहऱ्याला ग्लो येतो.
चेहऱ्याला ग्लो येतं असं लावल्यावर.
मग भाई असं
यो आणि भाकरीचा पीठ मिक्स करून लावायचा, ग्लो येतं चेहरा, म्हणजे थंड झाल्यावर.
त्यान थोडासा दालचिनी, हिरवा मसाला, काला मसाला, पिवळा कलर, हळद, पुदिना, लवंग, अश्वगंधा, तुलसी पावडर सगळा तोंडाला लावायचा.
मसाला कुठं?
मग असा ग्लो येतो ना, असं वाटतं बाहेर देशी आले कालच.
ते डब्यात होतं बघ मसाला, खालती खालची डब्यात.
मग भाई पहिले चेहऱ्याला लावायचा, मग नंतर हाताने लावायचा, पण एकदाच लावायचा, डबल लावायचा, डबल लावले झोंबल.
हा, पहिले तर
असं एकदा यायला घ्या बस, डबल हात लावायला झोमतं, म्हणून डबल एकदाच हात लावायचा. बघू शकतो तर कांद्याला मम्मीने कांद्याचा मर्डर केले. मग तू आवरी वाईट कशी नाही झाली, कोण ना कोण मर्डर करू शकतो कोणत्या.
मर्डर केले आम्हाला.
अरे त्यानं जेवायला थांबलं असतं बरं आले असता.
मग थांबवायचं ना.
अरे मला काय माहिती बिर्याणी बनवतं आधी ना सुद्धा जेवायला पार्सल आणलं असती काहीतरी भाजी व्हेज
मला तरी होतं ना पाठ.
भाई आधी सुद्धा. आणि पार आलता मग आपल्या घरात होतं. आम्ही काय बघत आपले एकदम वरती टेरेस होतं बघत होतं. इवाना दिसत होती, इवाना नुसती इकडून तिकडं दर 2 मिनिटाला 5-6 येऊन, दर 2 मिनिटाला 5-6 इवाना. आणि इवाना पावरी फास्ट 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 फास्ट. नंतर तिला दाखवेन तुम्हाला, नंतर बघा चालल्यावर मम्मीला बघा शेत ना मग. तर नंतर तिला दाखवेन तुम्हाला कशी इवाना दिसतो तशी अरे फास्ट जात. तर मग तर बघू शकता मम्मीने कांद्याचा मटर करून एक प्लेटमध्ये ठेवले आणि मम्मीने भांडा पण करपवले तो. काय बोला मम्मीला असं मम्मीने घेतलं काय कांद्याचे पेस्ट, बाप रे. आणि खिडकी आम्ही म्हणून बनवले
म्हणून बनवलं आम्ही.
कांद्याची पेस्ट पहिले बाई. सो गाईज आता मम्मीने अख्खा मसाला टाकले, बघू शकतो.
तर पहिले टाकला काला होता ना तो.
काय
ते पाला तिला काला होता आणि मसाला खराब होतो. अख्खा मसाला.
बाई पहिले लसणा 2 फेऱ्या मारायचा, पहिले कापले लसणाला मग मिक्सर केले लसणाला 2 फेऱ्या मारा
काय कांदा.
तोच तो असं.
हा, त्या दिवशी काय झालं माहितीये का? त्या दिवशी खिचडी बनवायचा होता, मम्मीने आला काय सांगलं, काय सांगलेलं याला?
काय नाव चांगला मी काय नाव चांगला
हा, घेवडा सांगलेला मम्मीने याला सांगलं दुकानाशी पाऊस किलो काय अर्धा किलो घेवडा घेऊन ये. हे बाईनी काय आणलं असेल?
काय आलं माहितीये का माझ्या दिमागात आला. बरं आपल्या घरात पण एक गवार आहे, तिला पार्टनर ना, मग मी गवार आणून दिला. मग बरं कुठे खाता किती भातांना घेवडा
नाही, यो घरात आहे ना, फोन कला करतो.
घेवडा बिवडा काला खाता मला ते
मग यांनी घेवड्याच्या जागेवर यांनी गवार आणला, म्हणजे याच्या यांनी सेम टू सेम दिसणारा गवार आणला.
दिसणारा.
तूच
अरे तूच गवार आहेस. थांबा बाई थांब. पहिले कांदा कापून टाकला, नंतर लगे कांद्याची पेस्ट टाकली, त्यावर गरम मसाला टाकला आणि ते कसली पेस्ट,
काय रे?
अद्रक लसूण मिरची.
अद्रक मिरची लसूण.
आणि काय म्हणतो, उद्या लाद्या वागायला किती वाजता यायला?
नको सांगू.
जाऊ 9 वाजता लवकरच
9 म्हणजे 10 वाजता.
कोण कोण
निघू. 9, 9:30, 9:30 पर्यंत निघू.
त्याला 10 सांगतो.
कोण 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 मम्मी
कॉल विवेक जे असेल ते
ती लागले घराला, आपण जाऊ मग.
गाडी ना 50-60 वाटले एकदम एक टाइम असं.
मी सांगता
सो गाईज आता त्या कांदा लसूण मिरची पेस्ट टाकले. कसे टाकले मम्मी?
काय अद्रक
अद्रक
मम्मी कांदा लसूण मिरची
पहिले टाकला, कांदा.
आ हा
कांदा आला मग टाकला अख्खा मसाला, त्यात तेजपत्ता आणि अख्खा मसाला.
हा
आणि नंतर आता टाकली अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट.
तेल काय बनवून तेल टाकलं आता. मम्मी आता काय टाकतेस?
आता टाकते टमाट्याची पेस्ट.
तिखट बनव जरा.
अरे एकदम साधी
काय आवड्या मिरच्या घेतल्या.
आवऱ्या.
तिखट म्हणजे.
कानांशा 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 दूर निघाल.
संडास
लोक जेवतान, लोक जेवतान, लोक जेवतान.
बाथरूमला टोकन द्यायला लागतील.
आगाला गेला ना कसा तुम्ही पाहिजे.
ना भाई, तुम्ही यांचा ऐकू नका.
बाथरूमला टोकन नंबर द्यायला लागतील.
तुम्ही जेवा, सुखान जेवा, एकदम स्वाद घेऊन जेवा. वाव.
आवरा माणूस बघ असा मोबाईल तो म्हणते कवा बनल पुरला तुम्ही.
काही येईल आगानी
अरे मी खायला आलेलो काहीतरी भेसवाडला. हे कोण नव्हते, मी एकटाच चाललेलो. बघलं तर बिर्याणी.
मला नाही सगळं मी आलो असतो.
छोटी पोरांना घेत ना वेसळ माझी. असं लागे दोन पेरे शिकायचा, पण तीन पेरे शिकायचा ना तेव्हा बिर्याणी बाहेर लागतं.
ना शिकलो.
तुम्ही सांगाल सेम टू सेम म्हणजे बिर्याणी चावणार लागली. तीन पेरा शिकलो मी मग. आणि आवडी पब्लिक पाहिजे हो. एक एक बनवणार तर पाहिजेच, दोन बघणारा बिनकामाचा, चार चार
मम्मी
चिटिंग घालणार.
<laughs> काय बोलतात बुक्कड, पाचवा ब्लॉगर. ब्लॉगर असं चालेल.
होय मम्मी, 5 वर 30 चौथा महिना then चापट.
तो चौथा मी व्हिडिओ म्हणजे कॅमेरा माझा ब्लॉग करत तो चौथा पाहिजे.
मम्मी
तुझ्या म्हणा ब्लॉग चालू पाहिजे भाई.
हा
मला बिन गावाला बोलतो बघ.
बघला मम्मी म्यूट आहे. मम्मी तर नाहीच तो काम करतो ती.
काम करतो का ती का बिनकामाचा
तुम्हाला काय माहिती, तुम्हाला दिसत ना, मना पण नाही सर ती काय करते त्यात ना आमचं.
आता सकाळचं मी काहीच नाही काम केलं, तुम्ही सगळं काम केलं घरात.
काय केलं आवरा.
मी तर कपडे धुवलं जा.
मी कपडे धुणं भांडे हे बाई योगी मिनी बनवले ना.
ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे भाई. तुम्ही हे बघा,
आज बिर्याणी बनवायचा प्लॅन बी माझा होता.
संध्याकाळच्या कोणी म्हणलं का बिर्याणी
नको खाऊ
ना खाणार.
मम्मी, याला बिर्याणी आणू.
मम्मी म्हणे तू काय बनतो तो दे म्हणा चिकन भात. तर चिकन आणि भात म्हणा दे, मी चिकन भात खाईन.
बातमी नाही टाकले.
त्यानंतर मम्मीची तुम्ही याच्यात काय टाकला?
हे बघ, हे आपण सगळा मिक्स करून घेतो. कशाने टमाटा टाकला, काहीच टाकला.
हा तांबाळे टाकलं. मग नंतर चिकन आणि प्रॉन्स,
हे चिकन आणि प्रॉन्स आहेत, याच्यात आपण ना प्रॉन्स चिकन आणि कोळंबी टाकले, त्यांना आपण टाकले दही आणि आपला सुहाना बिर्याणी मसाला.
कोलबी कोलबी ना ना कोलबी, कोलंबी कोलंबी.
सुहाना चिकन बिर्याणी
चिकन बिर्याणी हा सुहानाची घरचे आणले.
सुहानीच्या घरचे चिकन बिर्याणी मसाला आणले
हळद,
आणि असं पप्पा पण पाहिजे.
लिंबू, दही, मीठ.
आपण आयता खायचं काम करायचं, आपण मेहनत करायची नाही, आयता खायचं काम करायचं आपण.
चिकन तुम्ही सांगले.
जेव्हा भेटल तेव्हा आयचं.
चिकन लागणारा माणूस बी तुमच्या घरात पाहिजे.
अच्छा हा चिकन आणणार माणूस
चिकन जाणारा माणूस पण पाहिजे तेव्हा चिकन बिर्याणी चिकन जाणारा माणूस
चिकन ना कोलबी बी
पण पाहिजे. प्रॉन्स. तर असं या मैदानावर तुम्ही पाहू शकता चिकन आणि प्रॉन्स पडलेत कढईत.
तो
आणि मम्मी आता काय टाकते मम्मी तू? गरम मसाला, घरचा मसाला भाई,
हे नाही, तो मसाला आहे आपला. आपण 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 मसाला टाकला होता ना.
घरचं मसालं 2 चमच पूर्ण भरून घरचं मसालं, चवीनुसार, चवीनुसार, तुमच्यानुसार ना, चवीनुसार.
तुमच्या हा तुमच्या स्वादनुसार. तुम्हाला तिखट पाहिजे तिखट, कारण आम्ही मिरच्या बी दोघांना टाकले.
आणि गॅस कमी पास करा थोडीशी, म्हणजे भाव खायला.
वाव, मजेकुलस. गाईज, तो झाला सगळा ग्रेव्ही वगैरे, चिकन बिकन. मम्मीने थोडा टाटलिंग करला आणि थोडा चिकन खालती होता म्हणजे ठेवला, कारण की तेव्हा भात टाकायचा होता. मागे मम्मीने चिकन टाकतात, चिकन ग्रेव्ही आणि प्रॉन्स. आणि अशा प्रकारे मी एक प्रॉन्स दे ना म्हणा खायला. इथे हव्या प्रॉन्स. पाणी टाकू?
का?
गरम आहे का थंड आहे? नाही टाकली.
दोन कमी तुला नंतर एक पीस कमी ना.
गाईज, मी मगाशी आणि प्रॉन्स खाला आणि चिकन खाला. वाव, मॅजेकुलस. आता मम्मी पुन्हा याच्यावर वरती भात टाकेल, मग तो कांद्याचा कांदा, तो वांदा करणार, कांदा टाकेल. प्रॉन्स, वा, काय चव. चिकन प्रॉन्स दम बिर्याणी.
दम लावू तिला आता.
गॅसवर ठेवू दम?
हो, गॅसवर ठेवायला लागेल.
विचारतो ठेवू का?
का?
ठेवू का?
हो, आणि
इथे ठेवू, याच्यावर ठेवतो दम.
काय? हो.
होय, थांब, मी दम म्हणतो.
नको.
ह्यो आहे दम. ढवलेला ना ना यूज केलेला दम आहे. त्याला घिचावा येतं.
ढवळू जरा.
मग घिचावाश तरी पण घिचावाश येतं.
हा. येऊन दे तू काल काहीतरी हाण तो ठेवायला तो वाद त्यानं टाकू.
ते प्लेटमध्ये ठेव ना.
तो हाण पहिले तू. त्यानं टाकते आणि इकडं. घी घी येतं बघ या डब्यान. ते डब्यान.
सो गाईज, हा स्पेशली आम्ही ठेवलं इथं का नाही?
नाही, तिथं घी बघ वरती होतं मागे.
अरे बापरे, खूपच आहे. <laughs>
चम्मच घे. अरे हो, तसं नको ठेवू, चम्मच घे.
मम्मा घी,
चम्मच घे.
मम्मा घी.
ठेव, खाली ठेव.
काहीच थांबा, भेटला भेटला. मम्मा.
खाली ये, खाली तू खाली ये.
आलो मम्मा.
थांबा गाईज. गाईज, तर मम्मी गॅस पेटवतं बघू शकतास आणि त्या दम दम द्यायला ठेवतं. आमच्याला चिमटा नाही सध्या अवेलेबल म्हणून असा ठेवले. भाशील र. ओ my God, लाल लाल आग.
आता आम्ही देऊ बिर्याणीला चांगला दम.
तो दम देत ठेवले बाई. का फुट्टा हो तो? याव की टाकू याच्यावरती डायरेक्ट गॅसवरच. गॅस पास करा ना थोडीशी.
असं आहे. करतो पाणी आहे बस असं सुकू द्या, धुवते नाही.
पाणी नाही, घी येतो घी. माझ्या हाताला घीचा वास येतो गाईज. हो घी. काय दम दिला पाका. गॅस केली बंद. यो पक्कर ना आमच्या जरा ॲडजस्टमेंट चालू आहे.
ठेव ठेव, अरे इथं दगड ठेव.
यो ठेवला दमवाला एक,
तो पण दे पटापट.
यो ठेवला पक्कर ना धरली दमवाला दुसरा टाकला यान.
फोन पकड ना मम्मी.
मी काय तुझं
तर आणि
ए तो ठेव, ठेव, चमचा ठेव, चमचा कुठल्या घेतो ठेव.
ना चांगला चांगला.
अरे तू ठेव, काय चांगलं आहे ते चमच्याला लागले ना, चांगलं आहे
आमचा ठेवले. काय वेडी मम्मी तू.
चमचा काय लागले?
तुम्ही तो चिकनचा ठेवला तो.
तो लागले तो चिकन तो त्याच्या वरती सोडून देतो.
हा तो बरोबर अगदी ना रवीनी.
हा मग मग ते राखण ठेव पटकन वरती, बस राखण ठेव.
बस बस पटकन टाक.
आता याला होले वाटतं ना, तो पाणीच गरम आहे.
राहिलं राहिला.
तर आता याने ठेवले दम देऊन मस्त आहे की घीमही दम दिले. तर आता ह्यो थंड व्हायची वाट बघा, थोडासा दमदमीत होल, मग नंतर मस्त की हात मारा जेवायला राप चिक्स. तर बघू आता थोड्या वेळाने घेतो जेवायलाच.
अरे कोण थंड पाहिजे का?
तो गाईज बघू शकता फायनल रिझल्ट हा आहे, म्हणजे तोही रिझल्ट फायनल. आणि ताटात अशी वारून आले.
परोसले.
आणि यो खंड खाली का ठेवला नाही का यो खंड, कारण की असा चिकनचा पीस आहेत ना यान जात, ए सॉरी प्रॉन्स होतो, chicken piece again chicken piece हा सगळा मधून जाईल.
हे मम्मीचं काय लोक मागे नाही लाईट पाहिजे तो लाईट मध्ये
आणि हा म्हणजे प्रॉन्स कोलंबी ती पण आहे. तर
बोललं काय काय आलं हे बघा, नंतर आपण जाऊ.
ही चटणी करते.
घास खाता एक. वाव, मस्त की रायता आहे बघू शकता, कांदा लिंबू चिकन बिर्याणी प्रॉन्स
हे मम्मीचा हॉस्पिटलचा पासवर्ड आहे.
कनेक्ट बरं तो त्याला 1 ते 9
आणि रायता. एक घास मारून दाखवतो, एक घास मारून.
जिसको कुछ नहीं आया वो बताओ.
वा
अरे 1 ते 8 असेल नसेल काय
लय भारी. सो काय जेवतो आता, भूक लागली जाम.
1 ते 8 ते 9 आहे.
काय रे चमर
ए
असतं.
चापटी ना चापटी.
त्याला माणसं असतात ओळखीची, त्याला लय मजा आहे त्याला.
ए बाबू, काय आ ये ये काय काय?
ए चकुली.
बाबू.
चकुली.
लिंबू पाणी बनवलं.
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ.
हसतो बघ कसा.
आता ऐका ना, ऐका.
अरे हसतोच भारी हो, किलरच पाहिजे ते एकदम.
चकुला.
सो काय मस्त की बिर्याणी खाली, जेवलो बिवलो आणि डोळ्यांक गांजिले काही ना झोपतो आता. आता नाही टाइम भराय, 3 तास झोपा. तर काही ना करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.